की उपस्थिती आपण फक्त 15 मिनिटात फॉलो करतात. 10ला जर विद्यार्थी आला तर 10:15 पर्यंत आपण फॉलो करतो. पण तो जो नियम आहे तो त्याच्यामुळे उपस्थितीवर परिणाम होतो आणि उपस्थितीला नाही सर, मी बाहेर जातो, थांबवतो त्याला. बरोबर, ठीक आहे. ती आपल्याला फक्त 10:45 करायची आणि 5 पर्यंत करायची. त्याच्या सर्व कारणं 6-7 कारणं दिली आहेत, त्याच्यानुसार हा बदल झाला पाहिजे. कारण 7 कारणं दिली आहेत की आपण एक सांगा की सकाळची शाळा करून कोणते फायदे झाले आणि विचारून तुम्ही केलंय, शिक्षण सभापतींना विचारून केलंय, तुम्ही काही तसं चुकीचं केलंय असं आमचं म्हणणं नाही. पण काल परवाच्या दिवशी जर आम्ही आलो तर परवाच्या दिवशी आपण एक चर्चा करायला पाहिजे होती की काय विषय आहे बुवा असं. पण तुम्ही आमच्याशी चर्चा न करता डायरेक्ट वॉकआउट केलं सर, ही चूक आहे की नाही मला सांगा. ज्या वेळेला एक ठीक आहे, तुमचा प्रोटोकॉल पाळला की नाही, आम्ही प्रोटोकॉल पाळला की नाही, प्रोटोकॉल प्रमाणे
फोटो घेतले का? मला कोणी शिकवायचं नाही. माझ्या कॅबिनमध्ये कोणी यायला पाहिजे, कोणी जायला पाहिजे, तुम्ही मला सांगायचं नाही. तुम्ही शिक्षकांना पहिले थांबवा.
अरे तुरे बोलतात, याचा जाहीर निषेध आपण मीडियामध्ये करू. कसं आहे, अरे तुरे कोणाला बोलायचं ना आओ का कोणाला बोलायचं, यांना मराठीची ट्युशन लावावी लागेल. आपला आरोप आहे मराठी समजत नाही, आम्ही काय बोलतो हे फेस होत नाही. आणि तो सर्व प्रशासनाला सुद्धा माहिती आहे की प्रत्येक फाईल
आणि सरळ सरळ धमकी दिली त्यांनी, धमकी दिली मी उद्यापासून बघतो म्हणे तुम्हाला सर्व शिक्षकांना, असं बोलले.
बघायची वेळ आली, बघायची भाषा त्यांच्या तोंडी राहू द्या. त्यांनी जर त्या पद्धतीने केला आपल्याला अटॅक करता येतो मित्रांनो.
तुमचा माप याच्यापेक्षा मोठा राहील आपला.
आपण त्या पद्धतीने स्टिक राहा आणि त्या दृष्टीने.
शाळा बंद राहणार.
आणि एक विषय की शाळेत आलं म्हणून घाबरू नका, काही कारवाई होणार, बिनधास्त काम करा, संघटना तुमच्या पाठीशी राहील.
बिनधास्त राहा.
अर्ध्या रात्री आवाज दिला की आम्ही तुमच्या पाठीशी. आणि जर निलंबन झालं तर माझा आधी होईल हे लक्षात घ्या.
तुमच्या पाठीशी आम्ही सगळे राहू ना. तुमच्या जोरात आहे, तुमच्या पाठीशी राहू.
ते तर जाऊच द्या, पाठीचा राहायचा संबंध नाही, मला ती सवयच आहे.
मग मग आज थोडे येते, आज थोडी पहिल्या तुमच्यावर झालं, तुमच्या पाठीशी सगळे राहते.
त्याच्या मानाने घाबरायचं कारण नाही. फक्त एक संघटना ज्या आहेत त्यांची पकड अशीच पाहिजे आणि कर्मचाऱ्यांवर कधीही अन्याय आपण सहन करायचा नाही मित्रांनो.
होणार.
याच्यातनं एक जागृती झाली की कशा पद्धतीने हे शिव येतात आणि त्या पद्धतीने त्यांची स्टेटमेंट कशी असते. आपण फक्त काम करा, बाकी आम्ही बघू.
आणि हाक दिली म्हणजे तुम्ही आलं पाहिजे. हे 2 दिवसापासूनचं वातावरण तयार केलं म्हणून एवढी पब्लिक आली इथं. आणि मग ते म्हणतात की एवढे लोक का आणले? अरे तुम्ही प्रोटोकॉल पाळले नाही म्हणून हे लोक आले ना. विषय हा आहे. मग त्याच्यासाठी जास्त विषय न लांबता मी या ठिकाणी थांबतो. अजून कोणाला काही बोलायचं आहे अण्णा? यायला प्रॉब्लेम आहे आणि हा नेमका गुणवत्तेवरचा प्रश्न आहे आणि गुणवत्ता ही वाढली पाहिजे हा उद्देश आहे. विद्यार्थी येणार आहे तो गुणवत्ता वाढेल कशी? आणि तुम्ही ॲज पर रूल आम्हाला कुठल्याही वेळेमध्ये 6 तास गड्याडी काम करायचंच आहे, पण तुम्ही जे सांगतात की ह्या वेळेतच हे बरोबर नाही, हा टाइम मराठवाड्यासाठी योग्य आहे, या जिल्ह्याला योग्य नाही, हा मुद्दा त्यांनी ॲक्सेप्ट केला. मग विनंती करत होतो आम्ही, मला तुम्ही काय शिकवतात अशा पद्धतीचं त्यांचं वाक्य आहे. मग तुमचं कसं आहे की तुम्ही कामं करा, म्हटलं काम जो करत नसेल त्याच्यावर कारवाई करा, पण तुम्ही गुणवत्तेच्या बाबत मुख्याध्यापकांना जबाबदार धरतात, ते त्यांना नोटिसा लावतात. हे कोणतं काम आहे तुमचं? आली की नाही उपस्थिती आली, मुख्याध्यापक जबाबदार. आतापर्यंत एकूण नोटिसा लावल्या, हा विषय आहे. म्हणून हे विषय थांबले पाहिजेत. आणि कुठेही एकच विषय म्हटलं त्यांच्याकडे तीन महिन्यापासून एक फाईल फिरते, आम्हाला भेट द्यावी म्हणून, त्या फाईलवर काहीच लिहिलं नाही महाशयांनी, मग ते फाईल फिरतच राहील का असं? मग आम्ही चर्चा करायची की नाही? परवाच्या दिवशी पण तेच केलं. प्रोटोकॉल कुठं चुकला म्हटलं आमचा, प्रोटोकॉल प्रमाणे आम्ही पावती दिली, तुमच्याकडनं परवानगी मिळाली, याच्या आशेवर आम्ही बसलो होतो. 6:45 वाजेपर्यंत इथं होतो आणि तुम्ही चेंबरनं उठून डायरेक्ट गाडीत गेले. हा कोणता प्रोटोकॉल तुम्ही पाडला का मी पाडला हे आम्हाला सांगा. ते कसं म्हणतात तुम्ही जे शिकवतात त्याप्रमाणे मी काम करू का? पण तुमच्या चुका जर तुमच्या लक्षात आणून देणं जर समजत असेल की हे काम करा असं, त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. ते आम्ही सांगतो तसं नाही. शिक्षकांच्या बाजूने आम्ही आहोत. संघटना 18 शिक्षक संघटनांचं नेतृत्व करतो. 18च्या 18 लोक बाहेर आणि 4 लोक पाठवतात. म्हणजे ते 4 लोकांना काय वाटेल, हे मजार जण काहीतरी ऍडजस्ट करत होतील. हो मागून आहे की नाही? माझं म्हणणं आहे की तुम्ही ग्रुप सायकोलॉजी बघा ना, ग्रुप लोकांना बोलवा ना, चर्चा करा ना, प्रश्न सोडवा ना. अनेक शिवा आले, अशा पद्धतीचा माणूस आला नाही. म्हणून आपल्याला पुढचं पाऊल काहीतरी करावं लागेल. त्यांना विनंती केली की अध्यक्ष महोदय आणि शिक्षण सभापतींशी चर्चा करून तुम्हाला निवेदन देतोय. अध्यक्ष आणि शिक्षण सभापतींशी चर्चा करून तो निर्णय घेतलाय ना, त्यांना विचारा. आमची विनंती त्यांनी मान्य केली आहे, तुम्हाला तो बदल करावा लागेल 2 दिवसात. मग ते म्हणे नाही असं नाही चालणार, आता उद्यापासून स्ट्रिक्टली ऍक्शन अजून घेणार ते, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि काय कोणी घाबरायचं नाही, निलंबन व्हायलाही घाबरू नका. आपण मजबूत आहोत. संघटना काय करू शकते हे आपण त्यांना दाखवून देऊ. अशाच पद्धतीने जर कारवाई झाली तर याच्यापेक्षा मोठ्या मेजॉरिटीने आपण येऊ आणि त्या पद्धतीने ते काम करत असतील किंवा नसतील. मला नंदुरबारचा अनुभव आहे मित्रांनो, 100 लोक निलंबित झाले होते, काही फरक पडत नाही. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने जर राहिले, आता महिला भगिनींचा त्रास होता की महिलांना त्रास नाही, सर्व शिक्षकांना त्रास आहे. हा शाळा लवकर सुरू व्हायचा जो कार्यक्रम आहे त्याचा सर्व शिक्षकांना त्रास आहे आणि तो होऊ नये असे आपल्याला वाटतं. आणि कोणत्याही कंडिशनमध्ये हा बदल आपण करणार म्हणजेच करणार. तुम्ही सर्व एक जर राहिले तर आपलं जे आहे म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं, त्या पद्धतीने सर्व एक जर झाले तर आपण सांगू त्या पद्धतीने.